देतात. तसाच हा क्षण आजचा माझ्या आयुष्यातला अतिशय महत्त्वाचा आणि महत्त्वाच्या वाढदिवसा दिवशीचा खरोखरच भाग्य म्हणावं लागेल, कारण इतर गोष्टी सगळ्या ज्या आहेत त्या पैशाने विकत घेता येऊ शकतात, त्याची किंमत करू शकतो आपण, परंतु जो सन्मान आहे हा सन्मान कमवावा लागतो आणि तो कमवल्यानंतर सगळ्यात पुढची महत्त्वाची गोष्ट आणि जबाबदारीची गोष्ट आहे, हा सन्मान कमवल्यानंतर सांभाळताना खूप त्रेधा तिरपट असते आणि तो खूप काटेरी मुकुट असतो आणि तो खूप जपून सांभाळावा लागतो. असाच हा आजचा सन्मान. खरं तर ह्या क्रिकेट स्पर्धा आहेत, मशेश्वर क्रीडा मंडळाने आपईवाडीने या ठिकाणी या क्रीडा स्पर्धांचं आयोजन केलं आहे. त्यांना अतिशय चांगली अशी साथ या ठिकाणी आडवळवाडी ग्रामस्थांनी दिली आहे, म्हणून या स्पर्धा या ठिकाणी चांगल्या प्रकारे आज सुरू झाल्यात. आणि आजच्या शुभारंभाच्या निमित्ताने मला काल सांगितलं, थोडासा उशीर झाला, परंतु मी या ठिकाणी आलो आणि या शुभारंभाला वेळेत मी उपस्थित राहिलो नाही, परंतु त्यानंतर मी ह्या वर्षीचा पहिला सामना बघितला या मैदानावर. इच्छा खूप असायची खेळायची, परंतु वेळेअभावी म्हणा किंवा इतर जबाबदाऱ्यांमुळे खेळू शकत नाही. आता वयाप्रमाणे साथ सुद्धा फक्त मन सदोदित खेळण्यासाठी तयार असतं आणि म्हणूनच 2 दिवस माझी तब्येत खरं म्हणजे बरी नाही, तरी सुद्धा आज मी मैदानात उतरलो बऱ्याच वर्षांनी. फक्त एकच सांगू इच्छितो की एवढ्यासाठीच उतरलो की जी छोटी छोटी मुलं आहेत, कित्येक वर्ष मी खेळतो, त्याच्यानंतर मला वाटतं 2-3 पिढ्या घडल्या, तर त्यांच्यासोबत सुद्धा आज आम्ही मैदानात उतरलो. त्याचं कारण एवढंच असतं. आता तुम्ही सामना बघितला त्या ठिकाणी जय भवानी आणि LCC Labdewadi ह्या सामन्याची सगळ्यांनाच उत्सुकता असते, फक्त लब्देवाडी नाही तर संपूर्ण गावात उत्सुकता असते. याचं कारण एवढंच की आज या ठिकाणी LCC संघ विजय झाला याचा नक्कीच आनंद आहे, परंतु खरोखर मनापासून सांगतो दुसरं दुःख आहे की जय भवानी संघ या ठिकाणी पराजित झाला. याचं कारण एवढंच की मी गेले कित्येक दिवस, अर्थात हे उघडपणे बोलू शकत नाही, कधी कधी अजित नाटेकर या ठिकाणी बसलाय, त्याला मी काही गोष्टी सांगत असतो की त्यांची जी क्षमता आहे ती आज खूप मोठी क्षमता आहे. त्यांच्याकडे जे खेळाडू आहेत सगळं मी त्या दिवशी पण बोललो, क्षेत्ररक्षण असू देत, फलंदाजी असू दे किंवा गोलंदाजी असू दे, सगळ्या क्षेत्रामध्ये त्यांचा वर्चस्व आहे. फक्त काही गोष्टी चुकतायत आणि जरी आमच्या वाडीत 2 संघ असले तरी इतर गोष्टीसाठी आम्ही नेहमीच एकत्र असतो. खेळासाठी फक्त पर्यायी व्यवस्था केली असं म्हणता येईल, कारण आज जवळजवळ त्यांच्याकडे चांगला संघ आहे आमच्यापेक्षा, परंतु आमच्या मुलांचं सुद्धा अभिनंदन करेन, त्यांनी चिकाटीने या ठिकाणी खेळ केला आणि त्याच्यासाठीच. आणि एक गोष्ट मला आज खरोखर चांगली वाटली की एवढा मोठा विजय मिळून सुद्धा जय भवानीवर विजय मिळवल्यानंतर सगळ्यांना वाटतं की आपण फायनल जिंकलो. तुम्हाला माहित असेल प्रत्येक खेळाडूला की जय भवानी संघाला गाव मर्यादित स्पर्धेमध्ये हरवल्यानंतर प्रत्येकाला वाटलं की आता आपण फायनल पर्यंत जाणार किंवा फायनल जिंकणार, त्यामुळे तो एक जल्लोष असतो. परंतु या ठिकाणी एकाही आमच्या लहान किंवा मोठ्या मुलाने कुठच्याही प्रकारचा जल्लोष केला नाही. कारण काय, तर एकाच वाडीतले दोन संघ होते आणि ही जी खेळाडू वृत्ती ही तुमच्याकडून टिकवली गेली पाहिजे. त्या दिवशी मळ्यामध्ये अंतिम सामना होता जय भवानी आणि LCC, आणि ज्यावेळी मला समजलं शेवटचं षटक चालू होतं आणि आमचा संघ जवळजवळ विजयाच्या समीप आला होता, त्यावेळी मी फक्त दोन माणसांना फोन करून सांगितलं, मी जाऊ शकलो नाही त्या ठिकाणी, एवढंच सांगितलं की फक्त मला कोणाचा आवाज येता का म्हणा, आणि त्या शब्दाला मान देऊन आमच्या मुलांनी किंवा जय भवानीच्या सुद्धा मुलांनी एक शब्द न काढता पारितोषिक स्वीकारला आणि घरी गेले. हे संबंध असे टिकले पाहिजेत. नक्कीच बलाढ्य संघ आहे, त्यांच्या काही चुका होत असतील, तो उभारी घेईल नक्कीच, परंतु ही गोष्ट खिलाडू वृत्तीने ज्याप्रमाणे टिकवता येईल त्याप्रमाणे टिकवली पाहिजे. मगाशी यांनी सांगितलं माझ्या स्वभावाविषयी, अर्थात असा कुठचाही मनुष्य असा नाही की तो जो परिपूर्ण आहे. माझ्या सुद्धा अनेक गोष्टी चुकत असतील, काही गोष्टी खटकत असतील, अशी पण माणसं असतील, नाही असं म्हणता येत नाही, कारण या जगात परिपूर्ण मनुष्य असा कुणीच नाही. तरी सुद्धा माझ्या परीने मी ज्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करतोय त्यासाठी अशा लोकांचं सहकार्य, अशा लोकांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी. आज तसं बघितलं तर आपईवाडी मंडळाचा किंवा इथल्या या रासम बंधूंचा, आडवळवाडीतील ग्रामस्थांचा, असे मी कोणतेही त्यांच्यावर उपकार करून ठेवले नाही की मुद्दामून मला या ठिकाणी बोलावं, या मैदानावर या ठिकाणी माझा वाढदिवस साजरा करावा, असं कुठच्याही प्रकारचं मोठं काही मी त्यांना देऊन ठेवलं नाही. परंतु हे प्रेम आहे आणि हे ऐकल्यानंतर मगाशी माझ्या घरी त्यांनी माणूस पाठवला की काही करून तुम्हाला या ठिकाणी थोड्या वेळासाठी यायचं आहे, या ठिकाणी मैदानावर वाढदिवस साजरा करायचा. आणि म्हणून मगाशी मी म्हणालो की असे क्षण आयुष्यात प्रत्येकाच्या येत नाही, कारण खेळाशी माझा पण संबंध आहे. आज मगाशी रासम बोलले त्या खरोखरच दुग्ध शर्करा योग आहे, कारण दोन्ही संघ माझ्याच वाडीचे खेळत होते आणि त्यांच्या समोरच सामना संपल्यानंतर माझा वाढदिवस मैदानात होतोय. ज्या खेळाविषयी मला आवड आहे, मी एवढी वर्ष खेळलो, अर्थात मोठे कुठचे रेकॉर्ड किंवा अगदी मोठ्या प्रकारची क्षमता नव्हती, पण आवड अजून सुद्धा आहे. आणि अशा क्षणी एखाद्या मैदानावर एखाद्या दुसऱ्या वाडीतील एखादं मंडळ आपल्या क्रिकेट सामन्यांच्या वेळी माझा सत्कार करतायत, या खरोखरच यामध्ये धन्यता आहे मला. तर असंच प्रेम तुमचं माझ्यावर सदोदित राहून देत. या ठिकाणी रासम बंधू बसलेले आहेत. अनेक कार्यक्रमांच्या दरम्यान आपले चंदू रासम साहेब उपस्थित असतात. भजन क्षेत्रात तर प्रत्येक ठिकाणी ते उपस्थित असतात. त्यांना बरेच अनुभव आहेत. त्यांचं वर्ल्ड ऑफ कोकण हे चॅनल सुद्धा आपण बघत असाल, त्यामधून सुद्धा अनेक गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवण्याचा ते प्रयत्न करत असतात. त्यामुळे त्यांना ह्या प्रकारचा अनुभव आहे, त्यांनी या क्षणाचं सोनं केलं, त्यांच्या लक्षात आलं. त्याचबरोबर त्यांचे बंधू सुद्धा या ठिकाणी उपस्थित, आडवळवाडीतील सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत, महिला सुद्धा उपस्थित आहेत. त्याचबरोबर मशेश्वर क्रीडा मंडळाचे सगळे सदस्य उपस्थित आहेत. आज सकाळी मी बघतोय, सकाळी 7 वाजल्यापासून ते या ठिकाणी येत होते, सगळं सामान जवळ करत होते, ते सामन्याची तयारी करत होते. एवढं असून सुद्धा न कंटाळता माझ्यासाठी आपण या ठिकाणी थांबलात आणि हा एक आगळा वेगळा वाढदिवस आपण या ठिकाणी साजरा करताय, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. या मशेश्वर क्रीडा मंडळाला सुद्धा, आडवळवाडी ग्रामस्थांना, खास करून रासम बंधू यांना, त्याचबरोबर या ठिकाणी सर्व उपस्थित महिलांना सुद्धा धन्यवाद देतो. असंच प्रेम तुमचं माझ्या पाठीशी सदोदित राहून देत. तुमच्या ज्या अपेक्षा आहेत की कधी कधी दडपण येतं. आज मी फेसबुकच्या माध्यमातून किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून बरेचसे लेख माझ्यावर आज लिहिले गेले. ते वाचताना खरोखर मन भरून आलं की आपण आयुष्यात जे काय करतो तर ती खूप मोठी जबाबदारी असते. लोक आपल्याकडे ज्या अपेक्षेने बघतात ती अपेक्षा 100% आपण पूर्ण करू शकत नाही, परंतु तशा प्रकारचा प्रयत्न मी माझ्या आयुष्यात नक्कीच करेन. ते लेख वाचताना मला कधी असं वाटलं नाही की मी एवढं काहीतरी करून ठेवलंय, परंतु जे लोकांचं प्रेम असतं ते प्रेम बघितल्यानंतर खरोखरच असं भरून आलं आणि असंच प्रेम माझ्या पाठीशी आपलं सदोदित राहो. या ठिकाणी पुन्हा एकदा सर्वांना धन्यवाद देतो. धन्यवाद.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you.